जिथं महाविकास आघाडीमध्ये एकेका जागेवरून एकजुटतेला तडा बसतोय, तिथं महायुतीतही काही जागांवरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे, दबावतंत्र सुरू आहे. त्यातली सगळ्यात जास्त चर्चेतील म्हणजेच नाशिकची जागा. नाशिक परंपरेनं ही जागा शिवसेनेची. इथं सध्या त्यांचेच hemant godse खासदार आहेत. मात्र याच जागेवर Chhagan Bhujbal म्हणजेच पर्यायानं राष्ट्रवादी काँग्रेसनं दावा ठोकलाय. एकंदरीत आम्ही तुम्हाला काल दाखवलेल्या व्हायरल व्हिडिओवरून तरी Chhagan Bhujbal हेच नाशिक लढवायला स्वतः इच्छुक असल्याचं स्पष्ट संकेत मिळत आहेत. इकडे टीझर व्हायरल होत होता, तिकडे गोडसेंचं टेन्शन वाढत होतं आणि त्यात भर पडली ती साताऱ्यामुळे. आता तुम्ही म्हणाल साताऱ्यामुळे नाशिकचं टेन्शन कसं वाढू शकतं, तर सांगते. सातारा जागा राष्ट्रवादीच्या कोट्यातून, पण तिथे लढण्यासाठी भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे इच्छुक. त्यासाठी त्यांनी दिल्ली गाठत ठाण मांडलं होतं. मग आता सातारा उदयनराजेंना द्यायचं असेल तर एकतर महाराजांना राष्ट्रवादीच्या चिन्हावर म्हणजेच बरीच कटुता असलेल्या अजितदादांच्या पक्षातून निवडणूक लढावी लागली असती, नाहीतर भाजपाला साताऱ्याच्या बदल्यात दुसरी कुठली तरी जागा दादांना सोडावी लागली असती. तर राजकीय वर्तुळातील चर्चांचा आधार घेतला तर साताऱ्याच्या जागेबदल्यात भाजपनं नाशिकची जागा अजित पवारांना देऊ केली आहे आणि Chhagan Bhujbal पिक्चरमध्ये आले. त्यामुळे कोटा राष्ट्रवादीचा, उमेदवार भाजपाचा आणि बळी गेला शिवसेनेचा, अशी काहीशी परिस्थिती सातारा नाशिकमुळे निर्माण झाल्याचं दिसतंय. त्यावर नाशिकचे खासदार हेमंत गोडसेंनी पुन्हा मुंबई गाठलं, एकनाथ शिंदेंच्या भेटीला पोहोचले आणि काहीही झालं तरी नाशिक सोडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली आहे. त्याआधीच नाशिकच्या याच जागेवरून राष्ट्रवादी वर्सेस Shivsena झालंय. दोन्ही बाजूचे दावे पाहूयात.
ही सीट नाशिकची आपण लढवायची की नाही, कार्यकर्त्यांचं काय मत आहे? कार्यकर्त्यांचं मत ही सीट आपण लढवली पाहिजे, एवढं ठरलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्याच निशाणीवर, घड्याळ निशाणीवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आम्ही नाशिकचे जो कोण उमेदवार ठरेल तो निवडणुकीला उभा राहणार आहे.
नाही, नाशिकची जागा सोडू नये असा आमचा आग्रह आहेच. नाशिकची जागा ही जी 3 टर्म निवडून आलेली आणि ज्यांना देणार आहेत त्यांनाही माहिती आहे की नाशिकमध्ये अखेरला गोडसेंनी एक चांगलं काम केलेलं आहे, म्हणून ती जागा त्यांच्याकडे असावी असा कार्यकर्त्यांचा सुद्धा आग्रह आहे.
नाशकातून निघालेले hemant godse काही मिनिटांपूर्वी मुंबईत पोहोचले. मुख्यमंत्र्यांना भेटण्याआधीच आम्ही त्यांना गाठलं. तर नाशिक मतदारसंघाविषयीच्या चर्चांवर हेमंत गोडसेंनी काय उत्तरं दिलीत पाहूयात.
पारंपरिक नाशिकची जागा ही शिवसेनेची आहे आणि गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी शिवसेनेचे खासदार त्या ठिकाणी निवडून येत आहे आणि म्हणून आमच्या सर्वच शिवसैनिकांची आग्रही भूमिका आहे का ही जागा आपल्या शिवसेनेलाच कुठल्याही परिस्थितीमध्ये सुटायला पाहिजे. ज्या पक्ष Shivsena पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हावरती ज्या 18 जागा निवडून आल्या अशा सर्वच 18 जागेंवरती आपण शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी उभे करावेत आणि त्यासाठी आपण आग्रही राहावं असं सगळ्यांचाच आग्रह आमच्या शिवसेनेचे मुख्य नेते व मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांसोबत होता. मला असं वाटतं का निश्चित आम्हाला विश्वास आहे या ठिकाणी का आमचे मुख्य नेते शिंदे साहेब या ठिकाणी शिवसेनेलाच ही जागा मागून घेतील.
नाशिकमधल्या याच राजकीय घडामोडीवर आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला होता. त्या प्रश्नावरील तुमच्या सविस्तर प्रतिक्रिया थोड्याच वेळात पाहणार आहोत, पण त्याआधी आजच्या भागातील दुसरा प्रश्न पाहण्यासाठी जाऊया आपल्या पोल सेंटरला. आजचा आपला दुसरा प्रश्न होता, महायुतीतून नाशिकच्या जागी सगळ्यात तगडा उमेदवार कोण ठरेल? Chhagan Bhujbal की hemant godse की भाजपानं दिलेला उमेदवार? आता माढा लोकसभा बघूया. माढा लोकसभा ही महायुतीची अजून एक डोकेदुखी ठरते. भाजपनं परत एकदा रणजितसिंह निंबाळकरांना उमेदवारी दिली आणि सध्या भाजपातच असलेले मोहिते पाटील परिवार अस्वस्थ होऊ लागले. हे आपण गेली काही दिवस बघत आलोय. वाटत होतं की चर्चा करून काही वेगळी आश्वासने देऊन हा प्रश्न सुटेल, पण आता धैर्यशील मोहिते पाटलांचा घरवापसीचा निर्णय पक्का झालाय. घरवापसी म्हणजेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. भाजप आमदार रणजितसिंह मोहिते पाटलांचा अपवाद वगळता विजयदादा, जयसिंह, धैर्यशील आणि इतर मोहिते पाटील कुटुंब उद्या शरद पवारांची भेट घेणार आहेत. त्यामुळे शरद पवारांची तुतारी घेऊन धैर्यशील मोहिते पाटील भाजपा विरोधात माढात लढा देण्यास सज्ज झाल्याचे चित्र आहे. नगरमध्ये निलेश लंके, बीडमध्ये बजरंग सोनावणे नंतर माढ्यात धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपात महायुतीत उमेदवारी न मिळाल्यामुळे शरद पवारांचा आसरा शोधणाऱ्यांची संख्या वाढते. म्हणूनच की काय राजकीय रणनीतीचा भाग म्हणून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं अजून आपले उमेदवार घोषित केलेले नाहीत. या घडामोडींवर जयसिंह मोहिते पाटील काय म्हणतात ते पाहूया.
जर आम्ही उभा राहायचं ठरलंच आहे तुतारीनं, तसं आमची टीम बार्शी तालुक्यामध्ये काम करेल आणि सोलापूरमध्ये पण काम करेल की हे दोन्ही सीट आल्या पाहिजेत की जेणेकरून BJPच्या श्रेष्ठींना समजलं पाहिजे की खरी ताकद कोणाकडे आहे.
आता देशभरात भाजपच्या 7 याद्या आल्यात. त्यातील 3 याद्यांमध्ये भाजपचे 24 उमेदवार राज्यातले घोषित झाले. पण साताऱ्यातून छत्रपती उदयनराजे भोसलेंच्या उमेदवारीची प्रतीक्षा कायम राहिली. कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वाढली. राज्य पातळीवर चर्चा सुरू झाली. खुद्द उदयनराजे दिल्लीत तळ ठोकून होते. अखेरीस या सर्व जोर बैठकांनंतर छत्रपती उदयनराजे भाजपचं तिकीट घेऊनच साताऱ्यात परतले. खास सजवलेल्या रथातून यात्रा काढण्यात आली. जोरदार घोषणा देण्यात आल्या. जेसीबीतून फुलांची उधळण झाली. क्रेनच्या सहाय्यानं भला मोठा हारही चढवला गेला. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून उदयनराजेंनाही आपली कॉलर उडवण्याचा मोह टाळता आला नाही. उमेदवारी मिळण्याबाबत झालेल्या विलंबावर उदयनराजे काय म्हणाले पाहूयात.
यादी ऑलरेडी मला वाटतं आज काहीतरी ते जाहीर होईल. तो एक ह्याचा प्रक्रियेचा भाग आहे. सगळं निश्चित झालेलं आहे आणि इलेक्शन मी लढवणारच आहे, त्यामुळे विषय नाही. दिल्लीला जावं लागलं आणि नेहमी ज्या बातम्या येत होत्या की ताटकळत ठेवलं, असं काही नाही. आज केवळ सातारा आपलं महाराष्ट्राचंच इलेक्शन नाही आहे, संपूर्ण देशभरात संपूर्ण सगळीकडं इलेक्शन चालू आहेत.
यादी आली पण त्यात महाराष्ट्राचं फक्त एकच नाव आलं, Navneet Rana. Navneet Rana यांच्या विरोधात प्रहारच्या बच्चू कडू यांच्यानंतर आता भाजप सुद्धा मैदानात उतरली आहे. अमरावतीमधील स्थानिक भाजप नेत्यांनी नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध केला होता. अमरावती लोकसभा मतदारसंघातून भाजपने कोणत्याही परिस्थितीत नवनीत राणांना उमेदवारी देऊ नये अशी मागणी अमरावतीच्या भाजप नेत्यांनीही केली होती. काल रात्री त्यासाठी नागपुरात थेट उपमुख्यमंत्री फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची भेटही कार्यकर्त्यांनी घेतली. गेल्या वेळी Navneet Rana यांनी पुरस्कृत अपक्ष म्हणून जागा लढवली होती. राष्ट्रवादी पुरस्कृत अपक्ष म्हणून जागा लढवली होती. शिवसेनेच्या आनंदराव अडसुळांना पराभवाचा धक्का देत त्या निवडून आल्या होत्या. आणि हे सगळे होत असताना आज संध्याकाळी अगदी नुकतीच ही मोठी बातमी आली. नवनीत कौर राणा भाजप उमेदवार म्हणून कमळ चिन्हावर निवडणूक लढवणार आहेत. भाजपानं सगळा विरोध झुगारत Navneet Rana यांना मैदानात उतरवलंय. उमेदवारीची घोषणा होताच नवनीत राणांचं अभिनंदन करण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी त्यांच्या निवासस्थानी उसळली. Navneet Rana उद्या मुंबईत देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्यानंतर तात्काळ दिल्लीत अमित शहांच्या भेटीसाठी रवाना होणार आहेत. त्यानंतरच त्यांचा भाजपा प्रवेश होणार असल्याची चर्चा आहे. सर्वात जास्त विरोध महायुतीच्या आतून आहे, पण बाहेर नवनीत राणांच्या कास्ट सर्टिफिकेटचा कोर्टात निर्णय सुद्धा प्रलंबित आहे. भाजपकडून राणांना मिळालेल्या उमेदवारीवर काय प्रतिक्रिया आल्या आहेत त्या पाहूया.
त्या दिवशीच म्हटलं होतं की लक्ष्मीच्या हाती नेहमी कमळ असतेच आणि या अमरावतीकरांची सून म्हणून मी गेल्या 12-13 वर्षापासून काम करत होती. देशाचे प्रधानमंत्री यांना मी माझा नेता मानते आणि नेत्यांनी ज्या पद्धतीने ठरवलं तर त्यांचे पुढे मी जाणार नाही. आणि आज जसा मला दिल्लीवरनं फोन आला त्याच वेळी मी तेव्हाही म्हटलं होतं की त्यांच्या शब्दाचे पुढे मी जाणार नाही आणि 2 मिनिटात ती बातमी आली. NDAचे जेवढेही घटक आहे, जेवढे आमचे महायुतीचे घटक आहे, सगळ्यांना मी एवढंच सांगेन की सिनियर असताना मला सगळ्यांनी साथ द्याव आणि आशीर्वाद द्याव.
आता वळूयात नाशिकच्या घडामोडींवर आम्ही विचारलेल्या प्रश्नाकडे. आम्ही विचारलेल्या प्रश्नावर तुम्ही दिलेल्या प्रतिक्रिया पाहण्यासाठी जाऊया आपल्या मीडिया सेंटरला आणि आजचा प्रश्न परत एकदा सांगते. महायुतीतून नाशिकच्या जागी सगळ्यात तगडा उमेदवार कोण ठरेल? 3 पर्याय होते, Chhagan Bhujbal, hemant godse की भाजपाचा एखादा उमेदवार. सोशल मीडियावर आलेल्या प्रतिक्रिया पाहूया. स्वप्नील परखडेंनी एक्सवरून म्हटलंय, हेमंत गोडसेच नाशिकमधील तगडे उमेदवार आहेत. एक्सवरून महेश शिंदे, तिन्ही उमेदवारांचा पराभव अटळ आहे, नाशिकमध्ये फक्त ठाकरे पॅटर्न चालणार. यूट्यूबवरून सचिन होळीकर, महायुतीत कोणीही तगडं नाही, महाविकास आघाडीचा सामान्य कार्यकर्ता निवडून येईल. फेसबुकवरून दीपक गवळी, Chhagan Bhujbal हे नाशिकमधील तगडे उमेदवार असतील. इंस्टाग्रामवरून यशवंत शिर्के, नाशिकमध्ये महायुतीचा नाही महाविकास आघाडीचा उमेदवार जिंकणार. नाशिकच्याच प्रश्नावर महाराष्ट्राच्या जनतेनं दिलेला कौल पाहण्यासाठी जाऊया पोल सेंटरवर. परत एकदा आजचा प्रश्न, महायुतीतून नाशिकच्या जागी सगळ्यात तगडा उमेदवार कोण ठरेल? युट्यूबवर एकूण 60,000 मतं, 46% म्हटलंय Chhagan Bhujbal, 39% hemant godse, 15% भाजपाचा उमेदवार. इंस्टाग्रामवरून 2,500 मतं, 40% म्हटलंय भुजबळ, 36% गोडसे, 24% भाजपाचा उमेदवार. एक्सवरून 39% Bhujbal, 29% Godse, 32% भाजपाचा उमेदवार. राजकारणात ऑप्टिक्स या शब्दाला खूप महत्व आहे. एखादा नेता, एखादा प्रसंग, एखादी घटना, एखादं दृश्य प्रत्यक्षात काय आहे यापेक्षा त्याची प्रतिमा जनतेपर्यंत कशी पोहोचते, जनतेला ती कशी वाटते याला भरपूर महत्व आलंय. प्रत्यक्षाहून प्रतिमा उत्कट असली तर राजकारण्यांचं काम सोपं होतं. ही कला पंतप्रधान नरेंद्र मोदींना चांगली साधली आहे. त्याचं यश बघूनच सगळेच पक्ष आणि सगळेच राजकारणी आपली डिजिटल प्रतिमा सुद्धा चांगली राहील याचे प्रयत्न करू लागलेत. महायुतीतही जागा वाटपावरून, उमेदवारांच्या नावांवरून वाद आहेत, पण बाहेर दाखवताना सारं ऑलवेल आहे असंच चित्र उभं करण्यात ते महाविकास आघाडीपेक्षा जास्त यशस्वी ठरले आहेत. महाराष्ट्रातील तसे म्हणायला दोन छोटे प्रसंग पाहिले तर लक्षात येईल. नितीन गडकरींनी आज अर्ज दाखल केला तेव्हा त्यांच्या सोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादीचे मोठे नेते प्रफुल्ल पटेल उपस्थित होते. त्याचवेळी 2019ला काँग्रेसचा एकमेव खासदार जिथून निवडून आला होता त्या चंद्रपुरात मात्र काँग्रेस उमेदवार प्रतिभा धानोरकर यांनी अर्ज भरला तेव्हा त्यांच्या सोबत फक्त स्थानिक पदाधिकारीच उपस्थित होते. त्यात दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या प्रतिभा धानोरकर या पत्नी आणि बाळूच्या जागी आज त्यांनाही उमेदवारी देण्यात आली होती. असं असताना त्यांनी मात्र फॉर्म कुठल्याही मोठ्या नेत्याच्या उपस्थिती विना भरला. या तशा म्हणायला छोट्या घटना, पण ऑप्टिक्सचा विचार केला तर सर्वसामान्य मतदारासमोर काय चित्र जातं, याचा फायदा होईल की तोटा, असे अनेक प्रश्न आहेत.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.